दोडामार्ग तालुक्यात यावर्षीचा पहिला माकडताप सदृश रुग्ण आढळला असल्याने स्थानिक आणि रुग्ण यंत्रणेमध्ये चिंतेची लाट पसरली आहे. जंगलात वाढलेली माकडांची संख्या आणि शहरात होणाऱ्या उपद्रव यामुळे ताप फैलावाची शक्यता अधिकच वाढली आहे. माकडताप लागण झालेल्या रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याचे आरोग्य विभागाकडून सांगण्यात आले. माकडताप हा गंभीर आजार असून माकडांना होणाऱ्या आजाराचा रानातील गोचडीमुळे याचा मानवाला संसर्ग होतो. दोडामार्ग तालुक्यात 2017मध्ये माकडाचा पहिला रुग्ण दोडामार्ग तालुक्यात आढळला होता. त्यावेळी अनेकांना त्याची लागण झाली होती. त्यावेळी काही जणांचे बळी गेले होते. दोडामार्ग तालुक्यात पुन्हा माकडताप सदृश रुग्ण आढळल्याने आरोग्य विभाग सतर्क झाले आहे. पंकज मडये, जनशक्ती, दोडामार्ग.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.